आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्याचा महायज्ञ या उपक्रमाअंतर्गत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने नेरळ येथील मोहाचीवाडी आगरी समाज हॉल येथे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये 230 रुग्णांची तपासणी करण्यात आली. तसेच मोफत आरोग्य तपासणीसह आयुष्मान भारत कार्ड eKYC नोंदणीसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली, जी 20 मार्च 2025 ते 29 मार्च 2025 या कालावधीत सुरू राहणार आहे. अनेक रुग्णांनी मोफत शस्त्रक्रियेसाठी नोंदणी केली आणि विविध वैद्यकीय सल्ल्यांचा देखील लाभ घेतला. रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे आरोग्य पथकाने रुग्णांची तपासणी केली. रायगड हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुशाग्र पटेल हे प्रमुख उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर सागर आमरे, डॉक्टर पियुष गायकवाड, डॉक्टर मतीन वानी, डॉक्टर अभिलाषा रामचंद्र, डॉक्टर करण ठक्कर, डॉक्टर रुचित्रा सरकार, डॉक्टर प्रशांत पवार, डॉक्टर अमोल लाले यांनी रुग्णांची तपासणी केली. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन प्रसंगी शिवसेना आणि भाजप पक्षाचे तसेच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.